केवळ चार दिवसांपूर्वी गोव्यात मजुरीसाठी आलेल्या ओडिशाच्या तीन मजुरांमध्ये सात जुलैच्या रात्री कडाक्याचं भांडण झालं. यात पिता पुत्रानं मिळून आपल्याच सहकार्याचा खून केल्याचं उघडकीस आलंय. या घटनेमुळं म्हापशाजवळील पर्रा गावात खळबळ माजली आहे. या प्रकरणी म्हापसा पोलिसांनी सत्या नबरंगपुरा वय वर्ष पन्नास आणि थबीर नबरंगपुरा वय वर्ष एकतीस या पिता पुत्रांना अटक केली आहे. पर्रा गावातील फोंडेकवाडो इथं एक बांधकाम सुरू आहे. याच बांधकामासाठी चार दिवसांपूर्वी या तीन कामगारांना ओडिशाहून गोव्यात आणण्यात आलं होतं. त्यांना बांधकामाच्या जवळच झोपडीत राहण्याची सोय करण्यात आली होती. त्या ठिकाणी सात जुलै रोजी दुपारी त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. रात्री बांधकाम निरीक्षकानं आपल्या एका कामगाराला त्यांच्या झोपडीत काय चाललंय हे बघण्यासाठी पाठवलं. तेव्हा एक कामगार रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं त्याला दिसून आलं. त्याच्या डोकं आणि गुप्तांगावर वार करण्यात आले होते. साधारण रात्री दहा वाजता एकशे आठ रुग्णवाहिकेतून त्याला म्हापशाच्या जिल्हा इस्पितळात दाखल करण्यात आलं. मात्र तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच म्हापसा police निरीक्षक निखिल पालेकर आणि सहकार्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तसंच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गोमेकॉत पाठवून दिला. त्यानंतर सकाळी सत्या आणि थबीर यांना अटक करण्यात आली. आता त्यांनी नेमका खून का केला याचा तपास police करत आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.